नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत जिल्हा परिषद शाळेत जागा रिक्त नव्हे, अतिरिक्त शिक्षक. तर सुरुवात करूया व्हिडिओला. सुरुवातीला जिल्हा परिषद शाळेत जागा रिक्त नव्हे, अतिरिक्त शिक्षक. संभाजीनगर जिल्हा परिषद शाळांमध्ये शिक्षकांची संख्या अपुरी होती. ती भरण्यासाठी विविध पात्रधारकांच्या संघटनांनी चळवळ उभारली. चळवळीमुळे राज्यभरातील शिक्षकांची रिक्त पदे भरण्यात आली. हे करताना शालेय शिक्षण विभागाने पटसंख्येसंदर्भात साशय निर्णय जाहीर केला आहे. राज्यभरातील प्रत्येक जिल्ह्यात शिक्षकांची संख्या अतिरिक्त ठरली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्व तालुक्यात मिळून दोन हजार एकशे सहा शाळा सध्या कार्यरत आहेत. या शाळांमध्ये विद्यार्थी संख्या वाढविण्यासाठी शालेय शिक्षण विभागाने वेगवेगळे उपक्रम राबविले आहेत. अनेक एक शिक्षकी शाळा. जिल्ह्यातील अनेक शाळा एक शिक्षकी आहेत. पटसंख्या कमी असल्यामुळे एक शिक्षकी असल्याचे आकडेवारीवरून स्पष्ट झाले. जिल्हा परिषद शाळांमध्ये कोठेही रिक्त पदे नाहीत. उलट पटसंख्येनुसार काही शिक्षक अतिरिक्त ठरले आहेत. त्याविषयी शासनाच्या सूचनेनुसार कार्यवाही करण्यात येईल, असे जयश्री चव्हाण, शिक्षणाधिकारी, प्राथमिक विभाग, जिल्हा परिषद यांनी स्पष्ट केले आहे. तर हे होते अतिरिक्त शिक्षकाविरुद्ध बद्दल आलेली एक नवीन अपडेट. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.